मध्ये अमोल कोल्हे किती वेळा आले होते? हा, म्हणजे आले तर मतं मागायलाच आले ना, तुम्हाला द्यायला काय आले? भेटीसाठी आले का? सुखदुःखात यात्रेला? बरं, नेतोड माळवाडीला पोपटराव, धनंजय इलेक्शन झाले ना? आणि बल्लाळवाडी हर्षल भाऊ कधीच नाही आले. मग आम्ही सगळ्यांनी असं केलं तर चालेल का? मत मागायला येतो आणि परत पाच वर्षांनी मत मागायला येतो. आम्हाला सगळ्यांना एक कुठेतरी टीव्हीवर सिरियलमध्ये काम बघा झालं होतं.
त्यांचा गोविंदाच होणार आहे, गोविंदा गोविंदा होणार त्यांचा.
नुसती भाषणं करून चालत नाही. ठीक आहे, मागच्या वेळेस आपला प्रयोग झाला, पण एक चांगला माणूस मागच्या वेळेस आपण पाडला याचं खंत आता आपल्या सर्वांना जाणवायला लागली. आपल्या विभागाचा खासदार कसा असावा यांनी सिद्ध करून दाखवलं, ते शिवाजी दादांनी सिद्ध करून दाखवलंय. म्हणून आम्ही सगळेजण एक आलोय. विश्वासराव विश्वासाने एक आलेलो आहे, नाही तर तुम्ही तिकडं तर आम्ही इकडं, तर हे तिसरीकडं, आता सगळे एक आले का? तर दादांना निवडून द्यायचं. या मराठवाडीचा पूल करायचा होता, कोणी केला पूल? डिंगोरकर. हा, तुम्ही जाहिरात तर भलतेच करायची.
नाही नाही, ती जाहिरात जुनी होती, जुनी जाहिरात होती. एक आपला संस्कार म्हणून त्यांचं नाव घेतो आम्ही तालुका.
ठीक आहे. आता नाना तुम्ही या पायऱ्या आले या राम मंदिराच्या इथे या सभागृहात पायऱ्या करायच्या. मी दहा दिवसापूर्वी इथं आलो होतो महाशिवरात्रीच्या वेळेस, तुम्ही होते ना? केलं का नाही पूर्ण आता? पण असे छोटे छोटे बरेच काम आहेत. घोडेमाळकडे जाणारा रस्ता साडेसात कोटी रुपयाचा निधी दिला. ह्या गावापासून बल्लाळवाडीला जो रोड जातो तिथून आलम्याला आणि हाटकेश्वरच्या डोंगराच्या पलीकडे गोदरेला किती रुपयाचा निधी दिला? पंधरा कोटी रुपयाचा निधी दिला. जनतेच्या कामासाठी आम्ही कटिबद्ध आहे. मागल तेव्हा डीएम साहेब, अ डीएम साहेब, आपली सर्व ताकद शेतीची आहे. जेव्हा जेव्हा सांगितलं तेव्हा तेव्हा नदीला पाणी सोडलेलं आहे आणि धरणाचं पाणी पण शेवटपर्यंत राखून ठेवलेलं आहे. शेतकऱ्यांचा कळवळा आम्हाला आहे, निवडणुकीपुरता नाही.
मागे पण एकदा कांद्याचा प्रश्न निर्माण झाला होता, ओतूरला आंदोलन केलं. आपण बरेच जण असाल ना, नायकवडी साहेब तुम्ही होते ना, तेव्हा कुठे गेले खासदार होते का? तेव्हा वाटलं नाही का आमचा शेतकरी अडचणीत आहे, मी सर्वसामान्य शेतकऱ्याचा पोरगा आहे, मग मला शेतकऱ्यांचा खूप कळवळा आला. आले का ते? आत्ता आले. का आले? संतोष का आले?
मतदान मागायला मतदान मागायला आले.
हा, मतदान मागायला आले. नुसतं मतदान मागायला आले. शिवाय शेठ हमारा आक्रोश है, इन्होंने ऐसा किया वैसा किया, हमको वापस चुन के दो. आणि पाच वर्ष आम्ही परत बोंबलत हिंडायला मोकळे. तो खासदार प्रत्येक गावात आलेला पोहोचलेला शिवाजी दादा आहे. आम्हाला अभिमान वाटतो की गरीब कुटुंबातला सुपुत्र लहानपणी भाजी विकून, हमाली करून, कष्ट करून एक मोठा उद्योगपती झाला. मुंबईलाच नाही, दिल्लीलाच नाही, तर परदेशात आपल्या कंपनीचा विस्तार केला. आपल्यातला आहे ना, शेतकऱ्याचा आहे. एवढा मोठा माणूस झाला याचा अभिमान आहे ना आपल्याला. आणि यांना हिनवतं की आमची अमेरिकेत कंपनी नाही, त्यांची आहे. अरे हाय कंपनी तर कष्टाची आहे ना, तो लुबाडून केली आहे. कंपनी लुबाडून केली का? कुणी काही लुबाडलं ना, आता येईल थोड्या दिवसांनी बाहेर. कष्टाने उभी केलेली आहे. आम्हाला अभिमान वाटतो. पहिल्या त्यांच्या कंपन्या आहेत आणि मग ते राजकारणामध्ये आले. आयुष्य आरामाची जिंदगी ते जगू शकले असते. अमेरिकाला राहा, दिल्लीला राहा, मुंबईला राहा, पण पडले तरी आपल्यामध्ये आहेच आहे ना, काम करतातच आहे ना. प्रत्येक गावाला थोडा थोडा निधी आणतायत, मंत्रालयाचे पायऱ्या झिजवतात, तिकडे जातात का तर लोकांसाठी काम करणारा माणूस. म्हणून आपल्या विभागाचा खासदार ह्या मतदारसंघातून, ह्या परिसरातून चांगल्या मताधिक्याने आपल्याला शिवाजीदादांना निवडून द्यायचंय. या परिसरातल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांना माझं आव्हान आहे, मी काही या गावासाठी आणि परिसरासाठी कमी केलं नाही. ज्या माणसाला मोठं केलं, सर्वस्व काही देण्याचा प्रयत्न केला, ज्या ज्या गोष्टी सांगितल्या त्या त्या दिल्या, पण त्या दिल्यानंतर अशा पद्धतीने काही जर लोक वागत असतील तर ते साफ चुकीचं आहे. आम्ही जे व्रत घेतलंय ते लोकांच्या हितासाठी आणि सेवेसाठी घेतलेलं आहे.
आम्ही जे पाऊल उचललंय हे लोकांच्या सेवेसाठी आणि लोकांच्या विकासासाठी निवडलेलं आहे. आणि म्हणून भविष्यात अजितदादा पवार, देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे साहेब यांच्या महायुतीच्या सरकारने जे वर्षभरामध्ये अत्यंत दिमागदार विकास करून दाखवला, भविष्यातही राहिलेली सहा महिन्याची टर्म आणि त्यांच्याही पुढचं या परिसरातलं नंदनवन केल्याशिवाय राहणार नाही. अन्य लोक खूप भुलवतील, भावनेचं राजकारण करतील, यांनी असं केलं असं करायला होतं पाहिजे, असं करायला पाहिजे ते सांगत राहतील, पण यांनी काही होणार नाही. नाही तर चुकीच्या माणसाला मतदान केलं का पाच वर्ष नुसतं बोंबलतच बसते. म्हणून आता सतर्क राहा. तुम्हाला जे लागेल, नेतोड माळवड्याला किती विकासाचा निधी दिली, पण M M J S road, state budget मधला रोड तुमचा झाला चिखल का आहे चालू करा का, किती कामं केली, बल्लारवाडीला किती आहे, आलमेमध्ये किती आहे, डिंगोर आणि परिसरात आपण किती कामं दिली, सगळ्या गावांनी काम आहेत आणि भरपूर काम आहे. ही कामं आम्हाला करायची. तेव्हा आलम्याच्या तर ग्रामपंचायतची पूर्ण इमारतीला जवळपास पन्नास साठ लाख रुपये दिले, डिंगोरला तर एक कोटीपेक्षा जास्त निधी दिलाय, तरी अजून तुमची इमारत पूर्ण होत. पप्पू दादा कुठे, कधी होईल? हा होईल ना, घरी नेताय ना कोण? हा जाऊन द्या, आता ही निवडणूक होऊन द्या, कोणी काय काय केलं जरा बघणारच आहे मी. असो, आपण सर्वजण शेतकरी सुपुत्र आहोत. शेवटी कुठलाही पक्ष असला, गटतट असला, आपण एकमेकांचे भावंड आहोत. कोणी पलीकडे गेलं ते काही पाकिस्तानातले असं नाही, पण ज्याला तिरकं सोडायचंय तो तिरकं सोडत राहतो. कुणी किती तिरकं सोडत राहिलं तरी आपल्याला सोयीचं जाऊन आपल्याला ते मतदान घड्याळाच्या पुढं करायचंय, असं मला तुम्हाला नम्रपणे विनंती करायची. आणि सूर्यकांत ढोले साहेबांनी एकदम अचूक सांगितलं. काय सांगितलं? हा, घड्याळात कमळ बघा, घड्याळात धनुष्य बघा, आणि असंच ह्या वेळे करा, पुढच्या वेळेला तुम्हाला काय करायचं ते करा, नाही तर असंच बघा तर तुम्ही म्हणू शकता, पण मी असं म्हणणार नाही.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.